तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? थोडं इथे तर जरा शांत व्हा. शांत व्हा तर आता मागे घ्यायला लागेल, मागच्या ऐकू येत नाही. बसून घ्या, बसून घ्या दादा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आजचा प्रचार पाहता, अरे दादा ठीक आहे, भांडू नका, मी दिसीन सगळ्यांना. बसा बसा. तो माईक दुसरा आहे का पुढे? आता दिसतोय का दादा? मागे या, थोडं मागे या, पडाल तुम्ही, मागे या. ठीक आहे, आता सगळ्यांनी जरा बसून घ्या, सगळ्यांनी शांत व्हा. आवाज माझा ऐकू येतोय? माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, उत्साह पाहत आहे मी, जोश पाहत आहे, जल्लोष पाहत आहे, पण 4 जून साठी अजून उत्साह आपल्या जरा थोडा राखीव ठेवा. 4 जूनला पुन्हा एकदा ओम दादांच्या समोर, नावासमोर काय लावणार आहे आपण? खासदार, खासदार ओम दादा. ऊन चढत चाललेलं आहे. अरे बाबा, बोलू की नको बोलू मी? का बोलू की नको बोलू? शांत राहा. का बाकीच्यांना नाही तर ऐकू नाही जात. आत्ताचं वातावरण मी पाहिलेलं आहे. ओम दादा, मला वाटत नाही आता प्रचार सभेची वगैरे गरज आहे. तुम्ही जिंकलेला आहात आणि हे ठरलेलं आहे. हा जो जोश दिसत आहे मला, जल्लोष दिसत आहे सर्वत्र, एक वेगळाच जोश दिसत आहे. मला वाटतं महाराष्ट्राने पक्का ठरवलेलं आहे की दिल्लीत परिवर्तन घडवायचं आणि आपलं सरकार आणायचं म्हणजे आणायचंच. आज प्रत्येक जण ज्याला या देशाबद्दल प्रेम आहे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याच्याबद्दल प्रेम आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की धाराशिवमध्ये मशालीलाच मतदान करायचं आणि दिल्लीलाही मशाल पाठवायची आहे, हे ठरवलेलं आहे. आज ही लढाई महाराष्ट्रामध्ये आपण पाहताय, गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी झालेली आहे. गेल्या 2 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षामध्ये, 2022 मध्ये आपण पाहिलं, आपली शिवसेना फोडली, पक्ष चोरला, निशाणी चोरली, बात चोरण्याचा प्रयत्न केला, पण हाती काय आलं महाराष्ट्राच्या?
2023 साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, परिवार फोडला, पवार परिवारात फूट आणली, सरकार स्थापन केलं, आलं त्यांच्या काही हातात? 2024 साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं ह्यांनी, पण शिवसेना चोरली, राष्ट्रवादी काँग्रेस चोरली, काँग्रेस चोरण्याचा प्रयत्न केला, आता अजून एक ठाकरे पण चोरण्याचा प्रयत्न करतायत. पण आज तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रात भाजपला स्थान मिळणार नाही म्हणजे नाही. जो उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने नारा दिला, दिल्लीमधून दिलेला नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, हा नारा महाराष्ट्रात काय देशभरात सगळ्या राज्यात दिसायला लागलेला आहे. आणि हाच नारा जसं आपल्या महाराष्ट्रात आहे तसं लडाखमध्ये मला दिसत आहे, मला बिहारमध्ये दिसत आहे, मला पश्चिम बंगालमध्ये दिसत आहे, मला दिल्लीत दिसत आहे, पंजाबमध्ये दिसत आहे, हरियाणात दिसत आहे. सगळीकडून एकच घोषणा येते, अब की बार भाजपा तडीपार. तडीपार करणार या भाजपला. ह्याचं कारण एकच आहे, तुम्ही पहा, आज या देशामध्ये एक सुद्धा व्यक्ती अशी मिळत नाही जी.